शताजी श्री निर्मला देवी प्रणित विश्व निर्मल फाउंडेशन संचलित किडस सेकंड होम प्री प्रायमरी सहज पब्लिक स्कूलचं स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलं. यावेळी आमदार संग्राम जगताप, पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे संस्थापक वसंत लोढा, माजी नगरसेवक धनंजय जाधव, मदन आढाव, माजी नगरसेविका विनाताई बोज्जा, रूट्स प्री स्कूलचे प्राचार्य अपेक्ष परदेशी, संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास बोज्जा, उपाध्यक्ष चंद्रकांत रोहकले, सचिव डॉक्टर लक्ष्मीकांत पारगावकर, संचालक संदीप ठोंबरे, रुपाली रोहकले, राणी ठोंबरे आदी उपस्थित होते. मान्यवरांनी किड्स सेकंड होम प्री स्कूलमधील गुणवत्तेचं कौतुक केलं.
तर त्याच्यापैकी असणारं एक नागापूर गोलेगावचं उपनगर, म्हणजे जो नागापूर ब्रिज आहे त्याच्या पुढे ह्या परिसराला एक नागापूर गोलेगावचं उपनगर म्हणून एक वेगळी ओळख ही निर्माण झाली. आणि त्याचं कारणच एक आहे की ह्या भागामध्ये मोठी लोकवस्ती निर्माण झाली आणि ज्या ज्या परिसरामध्ये मोठी लोकवस्ती होती, आता हा परिसर जर पाहिला तर किमान एक लाखाच्या अंदाजे असणारा लोकवस्तीचा परिसर निर्माण झालेला आहे. म्हणजे मागच्या 10 वर्षामध्ये या परिसरामध्ये पूर्वी जर पाहिलं तर अगदी एक 20-25 हजार लोकवस्ती असेल, पण आता याचं 1 लाखाच्या लोकवस्तीमध्ये याचं रूपांतर झालेलं आहे. आणि म्हणून या परिसरामध्ये आपण मंडळींनी पुढाकार घेतला आणि आपण सर्वच ज्या श्री माताजींच्या एक आध्यात्मिक केंद्राशी आपण जोडलेल्या आणि म्हणून त्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन आपण त्यांच्या संस्थेच्या नावानं आपण कुठेतरी एक संस्था स्थापन केली. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये तर आपण पाहतो की भारत देश हा एक चांगल्या प्रकारे पुढच्या काळामध्ये याला एक चांगली दिशा असली पाहिजे आणि म्हणून दिशा कशा माध्यमातून देऊ शकतो, तर फक्त आणि फक्त हे शिक्षणाचा पाया जर मजबूत केला तर त्याच्या माध्यमातून आपण या निमित्तानं खरं तर एक देशाचा पाया मजबूत करून एक उज्ज्वल भविष्याची, एक चांगल्या सक्षम भारताची आपण कुठं निर्मिती करू शकतो. आणि म्हणून तुम्ही सगळ्या माध्यमातून सगळ्या मंडळींनी तसाच एक पुढाकार घेतला आणि कुठेतरी आज त्या पुढाकाराच्या माध्यमातून एक चांगलं सक्षम भारत निर्मितीच्या दृष्टिकोनातून एक चांगलं पाऊल आपण सगळ्या मंडळींनी टाकलं. आणि म्हणून ही पिढी आता पुढच्या काळामध्ये घडवत असताना, चांगल्या प्रकारे याला पुढे घेत असताना खरं तर एक चांगल्या माध्यमातून तुम्ही सगळं निर्माण केलं. आणि आपण अगदी काही वर्षापूर्वी त्याची स्थापना केली आणि खरं तर कोविडचा काळ लागला. कोविडच्या काळामध्ये की आपल्या सर्वांना माहिती आहे की शिक्षण क्षेत्र तसं पाहायला गेलं तर सगळं ऑनलाईन झालं आणि म्हणून आपल्या त्याच्यामध्ये त्यावेळेस काही फार काही प्रतिसाद जरी कमी मिळाला तरी देखील आपण एक चांगल्या प्रकारे पुढाकार घेऊन त्या मागच्या काही वर्षामध्ये आपण चांगल्या पद्धतीने चांगली भरारी देखील घेतली. आणि यावर्षी आता 200च्या पेक्षाही जास्त ॲडमिशन आता खरं तर तुमच्या सगळ्याकडं झालेले आहेत. त्यामुळं एक चांगलं यश आज त्याला म्हणावं लागेल, कारण की आज आपण पाहतो की आणि फार ॲडमिशन होत नाही, 50-100 ॲडमिशन फक्त प्री प्रायमरी स्कूलला असतात. पण तुमच्या सगळ्यांचे डायरेक्टर मंडळ असेल, सर्व तुमचे शिक्षक वर्ग असेल, यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून आज 200पेक्षाही अधिकचे ॲडमिशन आज आपल्याला खरं तर झालेले पाहायला मिळतात. त्यामुळं या मनापासून तुमचं मी अभिनंदन करतो की तुम्ही चांगल्या प्रकारे आज कुठेतरी या सगळ्या माध्यमातून एक चांगला पुढाकार घेतलाय आणि चांगली एक मोठी संख्या ही आज आपण विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये करते निर्माण केली आहे. आणि आपण फक्त शिक्षणच नाही तर शिक्षणाबरोबर खरं तर आपण सगळ्या मंडळींनी कुठेतरी एक जो आपण श्री माताजींच्या ट्रस्टच्या माध्यमातून आपण जे ध्यान धारणा करता तर तो ध्यान धारण्याचा देखील उपक्रम बोजा साहेब तुम्ही मंडळी शाळेमध्ये करता की ज्याच्या माध्यमातून ध्यान धारण्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता ही वाढत असते. आणि म्हणून बौद्धिक क्षमता वाढवण्याकरता तुम्ही एक चांगल्या प्रकारे तो देखील पुढाकार शाळेच्या माध्यमातून घेतला. म्हणजे शाळेमध्ये आल्यानंतर शिक्षण तर आपण देणारच आहात, पण शिक्षणाबरोबर आपली संस्कृती ही देखील तुम्ही विद्यार्थी बंधू भगिनींना शिकवण्याकरता हा पुढाकार घेतलाय. आध्यात्मिक वातावरण या शाळेमध्ये निर्माण झालं पाहिजे आणि अध्यात्माची जोड ही प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला ही याची आवश्यकता असते. आणि म्हणून तुम्ही असा एक व्यापक दृष्टिकोन ठेवून आज शाळेची निर्मिती केली. त्या शिक्षण क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारची एक चांगलं पाऊल, सक्षम पाऊल या उज्ज्वल भारताच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण जे टाकलंय ते निश्चित चांगलं कौतुकास्पद आहे. तर मनापासून आपल्या सर्व या कार्यकर्ता शुभेच्छा व्यक्त करतो.
आम्ही ही शाळा एक सामाजिक बांधिलकी जपावी या उद्देशाने आम्ही ही शाळा आपल्या या बोलेगाव भागामध्ये सुरू केली. आम्हाला सांगायला अभिमान वाटतं की आज 200 पेक्षा जास्त विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत आहेत. भैया, आम्ही या शाळेमध्ये लहान मुलांकडून ध्यान साधना करून घेतो. परमपूज्य माताजी निर्मला देवी प्रणीत सहजोग या सहजोगाच्या वतीने जी ध्यान साधना केली जाते त्यामुळे लहान मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते, त्यांना त्यांच्यामध्ये एकाग्रता वाढते आणि याचा परिणाम अनेक लहान लहान मुलांना झालेला आहे. आणि त्यांचे पालक वर्गाने सुद्धा आमच्याकडं याबाबत सांगितलं की बुवा आमचे मुलं ज्यावेळेस तुमच्या शाळेत येतात तर इतके शांत होतात. तर त्याचा उद्देशच हा आहे की एक आध्यात्मिक प्रगती त्यांची या शाळेमध्ये होते. आज मी या सर्व पालकवर्गांना आम्ही सांगू इच्छितो की लवकरच या भागामध्ये आम्ही पहिली ते चौथी हे वर्ग आता सुरू करत आहोत.
आपल्या पालकवर्गांचा आजपर्यंत आम्हाला जो सहकार्य मिळाला आहे, असा सहकार्य यापुढेही राहील. आज आमच्या शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी यांनी जे कष्ट घेतले, त्यातूनच आमची ही शाळा आज एवढ्या चांगल्या प्रकारे या भागामध्ये सुरू आहे. अशाच पद्धतीने यापुढेही ही शाळा चालू राहील. मुलांची, विद्यार्थ्यांची सर्वांगीण विकास करणं हाच आमचा उद्देश आहे आणि हा उद्देश आम्ही जरूर पूर्ण करू, असं मी या ठिकाणी सांगून थांबतो.
यावर्षीचे आदर्श शिक्षक पुरस्कार दीपाली हजारे, आदर्श विद्यार्थी पुरस्कार सानवी जाधव, यशस्वी वैरागर, आराध्या न्यालपेल्ली, शरयू गायके, श्रावणी कारले, पूर्वी मरकड, ध्रुव साळवे, रुद्र पाटील, आर्यन हजारे, अन्वित कसबे, श्रेयस क्षीरसागर यांना देण्यात आला. वर्षभरात झालेल्या विविध कार्यक्रमांचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश है मेरे आंसू के प्रभु के धाम आए हैं.
कार्यक्रमासाठी संस्थेचे कोषाध्यक्ष संदीप गांगर्डे, शुभम भालदंड, प्रिन्सिपल संगीता गांगर्डे, वैष्णवी नजन, आरती हिवारकर, रुपाली जोशी, पूजा चव्हाण, प्रवीण वाघमारे आदींनी परिश्रम घेतले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.